12 न 12, 9 वर्ष.
बराबर. 12 आणि 12 9.
हा.
नाही म्हणून तुला एवढं कॉलेज कर्याचं.
का प्रभू?
सर्व गणित सोडून टाकलं. 12 आणि 12 9.
हा.
हा पठ्ठ्या गुरुजी, गुरुजी.
गुरुजी.
चुकाणार नाही.
मास्तर.
आणि मग?
खरंच?
म्हणजे 12 आणि 12.
सतरांच्या पोटचा आहे का तू?
खरं सांग बरं, माहिती सोसायटी.
आणि मग काय बोलावलं?
काय? ए, गाव सोड. गावात कामाला कोणी लावत नाही.
राम राम काका.
अरे राम राम नाना भाऊ, राम राम.
राम राम.
काय म्हणते तब्येत पाणी?
बरी. तुमची?
लेकरं बाळ?
पोरं सर सगळे चांगले.
आनंदात आहे.
हा. हे कोण आहे?
मै काकू आहे.
ए! काकू आहे?
अरे दुवाळाच्या मै बायको आहे, बायको.
बायको आहे?
आणि मग?
कधी केली?
मागच्याच महिन्यात, मागच्याच महिन्यात.
मागच्या महिन्यात?
मग?
लग्नाला किती खर्च लागला?
70,000 रुपये.
70,000?
हा.
एवढ्या?
हा.
70,000? वर वर किती घेतो?
अगं बाजारात माहित. आमचं. 70,000 लागले भाऊ लग्नाले, 70,000.
70,000 लागले?
हा.
1 लाख रुपये घेऊन घे.
का बरं बाजारात म्हैस आणली का हे गेले? अरे त्या बहीणचा बेंडा तू याच. ए, आपल्या गाडी राहणार नाही.
आपल्या राहणार
आपल्या घरात कोणी बी पसकन घुसून जातं झालं बेंडे पाणी.
बरं चालेल. मला बी राहणार नाही माझ्या गावामध्ये नुसतं झगडा झगडा करता.
राम राम नाना भाऊ.
आता पोऱ्या कोण आहे?
अरे, तुमची अशीच पैदाश आहे का रे?
हा? हो.
जराशे मोठे नाही का तुम्ही?
हा, नाही, नाही.
तुमचं गावच तसं आहे का सर्व?
हो.
त्या मायला कधी सुटलो ना. काय आले, राम राम.
राम राम.
तब्येत पाणी?
चांगली आहे आप्पा.
लेकरं बाळ?
बरे.
मुलं बाळ?
चांगले.
पोरं सोरं?
हो, सटकेल भेजाना. पोरं सोरं, लेकरं बाळा, मुलं बाळा, सगळे एकच ना.
जाऊ दे, आई बाबा?
बरे.
आई वडील?
चांगले.
Mummy papa?
खरं तुला टोका सरी द्यायले मायण्याने.
हा, हा.
अरे आई वडील, बुड्डा बुड्डी, माय बापा सगळं एकच.
बर, आणि मी काढून गेलतो पोरग्या.
हा?
तुझी बायको आणि मी काढून गेलतो पोरग्या.
माझी बायको आणि तू काढून दिलेला पोरगा, हे असं कोणतं ना उलट नातं चावायचा तुम्ही हो.
म्हणजे आला तुला राग?
मग राग तर येणारच आहे ना.
तुझी बायको आणि मी काढून दिलेला पोर, म्हणजे आला ना तुला राग?
हा. आला ना.
आपली विहीर कुठे आहे?
हा, गावाच्या बाहेर आहे.
सर्व गाव आपल्या विहिरीवर पाणी भरतं.
बरोबर आहे.
दोन बी तडीच धुतात.
हो.
आता तुझी बायको काही गडबड ना आले आपल्या विहिरीवर.
बरोबर.
आणि तुझ्या तो लहान पोरगा.
हा, पिंट्या.
बस, बस, बस.
हा, हा.
याच्या मायले.
हा, हा.
सांगितलं होतं भाऊ मी.
काय सांगितलं होतं?
इथं धुणं धुयाचं नाही.
असं आहे का?
पण तुझा पोरगा आगाऊ.
हा.
बायको लागली धुणं धुवायला.
बरोबर.
आणि पोरग लागलं खेळायला.
खेळायला.
हातात होता फुटबॉल.
हो.
आणि खेळता खेळता गेला पाण्यात.
म्हणजे विहिरीमध्ये पडून गेला.
बॉल.
हा.
आणि पोऱ्याने विचार करला की बॉल जर घेतला नाही तर आई मारीन, मम्मी मारीन.
मग?
कुठला नाही विहिरीत.
हा, मग.
अरे आमच्या घरात कोण बसकन घुसायचं नाही.
असं आहे का?
चला, आम्ही चालले भाऊ पुण्याले.
हा, पुण्यात चालले?
हाव.
बाई कोण आहे?
मै मावशी आहे.
बापरे, वहिनी आहे.
मग भाऊजी.
हा, बरं आहे का?
बरं आहे ना.
का हो साला, चांगली बाई आहे हो.
का भाऊ, गेले नातं बाळं समजता का नाही? गेले वहिनी.
हा.
आणि मला साला.
आणि मग?
हे असं नातं जमत नाही म्हणून देव कोवी पाणी पाडतो आता.
अरे मग नातं चांगलंच आहे ना.
अरे हे तुझी वहिनी आणि मी साला लागेन का तू?
आला तुम्हाला राग?
आता ही तुझी वहिनी ना.
वहिनी.
मी साला लागणार नाही.
मग?
मामा लागेन.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्याला जमत नाही.
अरे काय भानगड चालू आहे आपा? येता जाता मी तुमच्या घरी पाहतो रोज.
आमचे काही भानगड नाही चालू आहे.
आमची भानगड आहे रे भाऊ.
हा.
याच्यावरूनच होते.
असं आहे का? समजलो मी.
समजलं ना, आमची भानगड आहे ना.
हा, बरोबर.
मान्य आहे.
बरं.
नाही तर आपलं डोकं जर फिरलं ना,
हा.
मारून टाकीन या मायच्या वांग्यात बटाटे कापले तुझ्या. ए, अरे राहू नको.
हा. मग?
आपल्या घरात बसून कोणीच उशीर जात.
बरोबर.
आपण कपडे घे.
हा.
पुण्याला चाल.
चालेल.
माणसाचा 500 रुपये रोज.
हा.
बाईचे 300 रुपये रोज.
माय हो.
त्या मायला पैसे आणू, गड्ड्याच्या गड्ड्या, थाप्याच्या थाप्या, कव्याच्या कव्या, वजेचे वजे, पेंडकेचे पेंडके, गाठोड्याचे गाठोडे. एवढे पैसे कमवू आपण.